हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. कशी काय शेती, मस्त आहे का नाही? तर मित्रांनो, ही शेती आहे माझ्या आजोळच्या गावची, येतगावची. हे माझ्या आजोळचे गाव, माझ्या आजोबांची शेती, आईची शेती. तर मस्तपैकी आता मामाजी करत आहेत. तर मस्त अशी बघा शाळवाची शेती मस्तपैकी कशी पाण्याची वगैरे सोय बघा, अशी फवारा लावून केलेली मस्तपैकी जबरदस्त अशी शेती. या ठिकाणी पहिलं मस्त आमच्या आजोबाच्या काळामध्ये गहू, ब्रेड, मिरच्या, काकडीची, रताळाची शेती मस्त व्हायची. आम्ही लहान होतो तेव्हा. पण आता काय शाळू शाळू पण चांगली शेती आहे. आणि यानंतर पुढंच तुम्हाला ऊसाची शेती पण दिसणार आहे. आता जास्ती करून ऊसच लोक करतात. जिकडं बघेल तिकडं का आता आपल्या सांगली साताऱ्यात तर ऊसच जास्त आहे ती. पण आम्ही लहान असताना याच ठिकाणी मस्तपैकी सर्व शेती व्हायची. डुकरी, मुगाची शेती म्हणा. आता मूग विकत घ्यायचं किती महाग असते. मटकी, आता जिथं तुम्हाला ऊस दिसणार आहे त्या ठिकाणी तरी मटकीची शेती मस्तच व्हायची. आता 1 किलो मटकी घ्यायची म्हणजे 150-200 रुपये जाते ती. पण आता काय ऊस आणि शाळवाची शेती, तरी पण जबरदस्त अशी शेतीत केली आहे बघा आमच्या मामांजीनी मस्तपैकी. मामाजी मी असं म्हणतोय म्हणजे आमचे माझे मामाच आहेत, पण आता सध्या ते सासरे पण आहेत, त्यामुळे मामाजी म्हटलं मी. तर कशी आहे शेती बघा, ही ऊसाची शेती सुद्धा मस्तपैकी अशी. तर तुम्हाला वाटतं मी गावाकडे आलेलो, पण गावाकडे काय आलेलो नाही. हा व्हिडिओ माझ्या मेवण्याने पाठवून दिला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये मी एडिटिंग करून तुम्हाला हे दावत आहे शेती मस्तपैकी. तर असेच गावाकडे कोणापाशी व्हिडिओ असेल तर मला पाठवा, मी आपल्या चॅनलवर अपलोड करीन आणि तुम्हाला सर्व माहिती देईन मस्तपैकी. केरळचे आणि महाराष्ट्रातील मिक्सपणे व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन कोण असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर कसं काय वाटलं व्हिडिओ? बाय, धन्यवाद.